Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचा अधिक उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, haldi kunku करतात, त्याचबरोबर आपल्या हातामध्ये नवीन बांगड्यासुद्धा घातल्या जातात. अशा रीतीने महिला ज्या मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. ह्या वर्षी चौदा जानेवारी रोजी पहाटे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करणार करणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो आणि यंदा हा सण पंधरा जानेवारीला साजरा होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख सौभाग्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळण्यामध्ये मदत होत असते. आणि म्हणूनच उद्या म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सहा हिरव्या बांगड्यांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तो केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची तर प्राप्ती होणारच आहे, पण त्याचबरोबर वर्षभर धन धान्य सुख समृद्धीची कधीही आम्हाला आपल्याला कमतरताही पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. सोळा शृंगारापैकी एक शृंगार म्हणजे बांगड्या. प्रत्येक सुवासीन स्त्री जी आहे ती हिरव्या बांगड्या ह्या घालत असते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी हिरव्या बांगड्या घाल घालण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. पण आपल्याला बांगड्या भरताना सुद्धा काही चुका आहेत ज्या टाळायच्या आहेत. म्हणजे जसं की आपल्या पूर्ण दोन्ही हातातल्या पूर्ण बांगड्या काढून आपल्याला नवीन बांगड्या नाही भरायच्या. जर तुम्ही पूर्ण बांगड्या काढून नवीन बांगड्या घालायच्या असेल तर किमान तुमच्या हातावर लाल कलरचा जो मोली धागा असतो तो तरी काम का कमीत कमी तुम्हाला बांधायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जेवढ्या पाहिजे असतील तेवढ्या बांगड्या भरायच्या. आणि बांगड्या भरताना सुद्धा आपल्याला दोन्ही हातामध्ये सेम बांगड्या नाही भरायच्यात. म्हणजे जर तुम्ही एका हातामध्ये पाच बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सहा बांगड्या भरायच्यात किंवा एका हातामध्ये तुम्ही सहा बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या भरायच्या आहेत.
हिरव्या काचीच्या बांगड्या घालण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. काचीच्या बांगड्या आपल्या जेव्हा हातामध्ये घातल्या जातात त्यामुळे जे आपल्या हातामधल्या ज्या नसा असतात त्यासुद्धा मोकळ्या होतात आणि त्याच्यामुळे जे आपल्या हाताला बळ हे मिळत असतं. म्हणूनच बघा पूर्वीच्या बायकांच्या हातामध्ये दोन्ही हातामध्ये गच्च बांगड्या घातले घातलेल्या असतात, पण हल्लीच्या ह्याच्यामध्ये जे आहे बांगड्या ह्या बऱ्याचशा महिलांच्या हातामध्ये दिसतच नाहीत. की कमीत कमी दोन दोन बांगड्या तरी तुमच्या हातामध्ये नक्की घाला, ह्याच्यामुळे आपल्या शरीराला फायदा हा होत असतो. प्रत्येक सुवासीन स्त्रीने उद्याच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला सुतक असेल किंवा पिरियड्स असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही आहे. मग जर तुम्हाला काही कारणास्तव हा उपाय उद्या नाही करता आला तर तुम्ही मग येणारा मंगळवार आहे, शुक्रवार आहे, त्या दिवशी जरी हा उपाय केला तरीही चालणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला वाटतं की आपल्या जीवनामध्ये कायम सुख समृद्धी नांदली पाहिजे, आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमी नाही झाली पाहिजे. आणि म्हणूनच जे आहे उद्याच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुहासिन स्त्रीने ह्या सहा बांगड्याचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला सहा हिरव्या बांगड्या लागणार आहेत काचीच्या. फक्त त्या बांगड्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, छान व्यवस्थित असल्या पाहिजेत, कुठेही टिचलेल्या किंवा कुठेही तुटलेली वगैरे अशी बांगडी आपल्याला घ्यायची नाही आहे. छान सहा हिरव्या बांगड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक आरतीचं ताट घ्यायचं आहे आणि हे घेऊन आपल्याला जायचं आहे माता पार्वतीच्या मंदिरामध्ये. आता पार्वती माताचं मंदिर नसेल तुमच्याजवळ तर महादेवांचं जे मंदिर असेल तिकडे माता पार्वतीची मूर्ती ही असतेच असते. आता तर जर तुमच्या अवतीभोवती महादेवांचं मंदिर नसेल तर मग काय करणार, मग तुमच्या इथे कोणत्याही देवीचं जर देऊळ असेल तर त्या देवळामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. पण हा प्रयत्न करून उपाय देवळामध्येच जाऊन करा, कारण देवळामध्ये जे देवांच्या सात्विक लहरी असतात आणि त्याच्यामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. आणि जाताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी देखील घेऊन जायचं आहे. देवळात गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला पार्वती माताच्या पायावर पाणी अर्पण करायचं आहे. जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या देवीच्या मंदिरामध्ये जाणार असेल तर देवीच्या पायावर तुम्हाला पाणीही अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर देवीला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे. जर तुम्ही फुलं घेऊन गेली असेल तर फुलं अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर जी आहे आपल्याला ह्या ज्या सहा बांगड्या आहेत त्या देवीच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायच्या आहेत. बांगड्या अर्पण केल्यानंतर आपल्याला माता पार्वतीला प्रार्थना करायची की माझं मला अखंड सौभाग्य प्राप्त झालं पाहिजे, त्याचबरोबर माझ्या घरामध्ये कायम सुख समृद्धी धनधान्याची भरभराट राहिली पाहिजे, कधीही माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट आलं नाही पाहिजे. ह्या रीती आपल्याला माता पार्वतीला प्रार्थनाही करायची आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा चांगला आहे की आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, आपल्या मागचे पुढचे जे पण भोग आहेत ते सगळे दूर होऊन जाणार आहेत.
कारण संक्रांतीच्या दिवशी हिरव्या बांगड्या भरण्याला अतिशय महत्त्व आहे आणि ह्याच हिरव्या बांगड्या जर आपण माता पार्वतीला अर्पण केल्यामुळे जे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि म्हणूनच प्रत्येक सुवासिन स्त्रीने उद्याच्या दिवशी हा अतिशय प्रभावी असा उपाय जो प्रत्येक सुवासिन स्त्रीने करायचाच करायचा आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण होईच मनामध्ये इच्छा. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.